मुद्रांक विक्रेत्यांच्या वर्षानुवर्ष अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्यांच्या प्रलंबित मागण्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याची माहिती Kolhapur आणि सांगली मुद्रांक जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. हातकणंगले इथं घेण्यात आलेल्या मेळाव्यात ते बोलत होते. हातकणंगले इथं महाराष्ट्र राज्य मुद्रांक विक्रेता दस्तलेखनिक संघटना Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील मुद्रांक विक्रेते आणि दस्तलेखनिकांचा मेळावा नुकताच संपन्न झाला. प्रमाणभूत क्षेत्राच्या आतील वडिलार्जित हिस्स्यानं पडलेले तुकडे किंवा पूर्वी पडलेल्या तुकड्यांचा पूर्ण हिस्सा जात असल्याच्या क्षेत्राची विक्री सुरू करावी. प्रांताधिकारी, तहसीलदार आणि अन्य सक्षम अधिकाऱ्यांनी लेआउटशिवाय मंजुरी दिलेल्या गुंठेवारी आदेशाप्रमाणे खरेदी करण्यात यावी. या कामाची लेआउटची मागणी करू नये अशी मागणी अनिल बनकर यांनी केली. मुद्रांक विक्रेत्यांच्या वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या अनेक मागण्या पूर्ण करण्याबाबत प्रशासनानं सहकार्य करावं असंही बनकर यांनी सांगितलं. सहजिल्हा निबंधक तथा प्रशासकीय अधिकारी धनंजय जोशी, श्रीराम कोळी, सहजिल्हा निबंधक तथा मुद्रांक जिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, सांगली मुद्रांक जिल्हाधिकारी अश्विनी जिरंगे यांनी मुद्रांक विक्रेत्यांच्या प्रलंबित समस्या जाणून घेऊन समन्वयानं सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सकारात्मक भूमिका बजावल्यानं संघटनांच्या वतीनं समाधान व्यक्त करण्यात आलं. याप्रसंगी मुद्रांक विक्रेता आणि दस्तलेखनिक संघटनेच्या Kolhapur जिल्हाध्यक्षपदी अनिल बनकर यांची निवड करण्यात आल्याचं पत्र राज्याध्यक्ष शंकर भिसे यांनी दिलं. श्रीधर पाच्छापुरे, नितीन पवार, अशोक ससे, अभिजित फणसळकर यांनाही निवडीची पत्र देण्यात आली.